माणसांच्या सानिध्याने जीवन आनंदी होते आणि नाते घट्ट होते. म्हणून तुमच्यासारखी माणसे भेटणे म्हणजे हे भाग्यच असते. तुमचे प्रेम, ही आपुलकी, जिव्हाळा असाच राहो ही सदिच्छा असल्याने तुमचे आभार मानते. क्रमप्राप्त ठरते. पूर्णविराम नाही म्हणजे शेवट नाही, कारण आपण त्यानंतर नवीन एक वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही, तर ती नव्या यशाची सुरुवात असते. आभार प्रदर्शन करण्याची संधी दिल्याबद्दल मी मोनाली आहेर आपले धन्यवाद या कार्यक्रमाच्या वतीने आभार मानते. सर्वप्रथम आभार आपल्या शाळेच्या संस्थापिका अर्चना दत्तात्रय थोरात मॅडम, ज्यांनी या कार्यक्रमाचे नियोजन करण्याची संधी दिली. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे नंदन कुमार मोरे व त्यांच्या मिसेस वंदना मोरे या वेळात वेळ देऊन कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे आभार प्रकट करते. त्याचप्रमाणे आम्हाला साथ देणाऱ्या रायझिंग स्टार इंग्लिश मीडियम स्कूलच्या ॲडमिनिस्ट्रेटर मेघा जमदाडे मॅडम यांचे आभार प्रकट करते. रायझिंग स्टार स्कूल पेठ रोडच्या संस्थापिका योगिता सुयोग जोशी मॅडम व सुयोग जोशी सर यांचे आभार मानते. त्याचप्रमाणे परशुराम सायखेडकर नाट्य मंदिराचे संचालक त्यांचे मी आभार मानते. तसेच साऊंड सिस्टीम वाल्यांचे आभार मानते. आपल्या महत्त्वाच्या कामांमधून वेळात वेळ काढून आलेल्या तुम्हा सर्व पालकांचे आभार मानते. तुम्हा सर्व पालकांचे आभार मानते. त्याच्यामुळे या कार्यक्रमात शोभा आली. अशा छोट्या चिमुकल्यांचे सर्वात जास्त आभार मानते. शेवटी मी या शाळेच्या अविभाज्य भाग असलेल्या सर्व शिक्षकांचे आभार मानते. किशोर भास्कर यांच्या वेळात वेळ देऊन आलेल्या किशोर भास्कर या सरांचा वेळात वेळ देऊन आलेल्या कार्यक्रमात यांचे मी आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, ma'am. Now everybody stand for Vande Mataram.